हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना. सर्वांचं माझ्या Pavan Malkapure चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचबरोबर आमचे जी फॅमिली ब्लॉग्स आहेत ते फॅमिली ब्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजचा जो आमचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे गाय व बैल यांचा लग्न सोहळा. यांचा जो लग्न सोहळा आहे तो लग्न सोहळा तुम्ही बघितला असाल की बाबा प्रत्येकांचं लग्न बघितलं असाल, माणसावर तर बघतच असाल, कारण की जे मुख्य प्राणी असतात त्यांचं लग्न लावायचं असतं आणि त्यांचं लग्न कसं लागतंय आणि त्याचबरोबर त्यांच्या लग्नामध्ये काय काय असतंय, त्यांच्या लग्नामध्ये बाशिंग काय असतंय, त्यांच्या लग्नामध्ये काय काय घ्यायचं असतंय, सगळी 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 माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जे आमच्या व्हिडिओमध्ये नवीन आहेत त्यांनी मात्र आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि त्याचबरोबर आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, आता हे बघू शकताय तुम्ही, ही जी लग्न असतं हे लग्न बैलाच्या पोळ्याच्या दिवशी लावायचं असतंय. म्हणजेच बैलपोळा जो असतो त्या बैलपोळा दिवशी बैलांना सजवायचं, त्यासोबतच गायला पण सजवायचं. गायला बैलाला सजविल्यानंतर सर्वांना सजवून हे आपण हे बैलपोळा साजरा केल्यानंतर नंतर शेवटी आपल्या घरी त्या जनावराला घेऊन यायचं आणि ते जनावरं आपल्या घरचे जनावर असतात आणि त्याचबरोबर त्यांचा लग्न सोहळा आनंदामध्ये एकदम थाटामाटामध्ये त्यांचा लग्न सोहळा लावून द्यायचा असता. आणि त्याचबरोबरच लग्न सोहळ्यासाठी त्याला बाशिंग तयार करायचं असते. आणि बाशिंग म्हणजे जे बाशिंग असते ते बाशिंग फुलारी मामा हे वगैरे आणून देतात, कारण तुमच्याकडे आणून देतात काही नाही का आम्हाला सांगा तुम्ही. त्याचबरोबर बघा, अगोदर जे बाशिंग असते ते बाशिंग फुलाचं असतं आणि त्या फुलामध्ये की बाबा जे वसंत ऋतू असतो त्या वसंत ऋतूमध्ये जी फुलं असतात ते फुलं एकदम बहरलेली असतात. आणि त्याचबरोबर हे जी मुकी प्राणी असतात हे मुकी प्राणी पूर्ण हिरवं जो हिरवे हिरवे गार जे हे असते का नाही गवत हे वगैरे असते त्या गवतामध्ये ते सतत राहत असतात. त्याचबरोबरच हे जी त्यांचं बाशिंग जे असते ते बाशिंग त्या हिरवं जे नंदनवन असते ते ही नंदनवन सर्वांचा विचार करून ते बाशिंग तयार केलेलं असतं. आणि ते बाशिंग एक बाशिंग बैलासाठी असते, एक बाशिंग गायसाठी असते. आता सध्या गायचं एक बाशिंग आता घरी ठेवलेलो आहे. आणि त्याचबरोबर आता घरी गायची पूजा केल्यानंतर नंतर जे बैल असतात त्या बैलाकडे नेऊन गाईचं लग्न लावायचं असतंय.
हर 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 महादेव.
आणि त्याचबरोबरच मंगलाष्टिका बघा, अशा प्रकारे हो काही पूजा झाली आमच्या गाईची.
त्यांच्या नावाने होईल मला.
आता पूजा झाल्यानंतर
हर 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 महादेव.
बघू शकता आता पूजा होऊ लागली, आई पप्पा पूजा करू लागली आता गाईची. आता गाईचं लग्न लावायचे. आता लग्न लावण्यासाठी आपण जात आहोत गाईला घेऊन बैलावाकडे.
तुम्ही असंच बैलाचं गाईचं लग्न लावता हो का, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये तर हे अशीच प्रथा असते बरं का.
काय मंगलाष्टिका म्हणणार
दुसरीकडे कशी असते हे आम्हाला माहिती नाही, कारण की त्या दिवशी जो बैलपोळा असतो त्या दिवशी सण असतो पोळ्याचा आणि मान असतो बैलाचा.
थांब इथे ये, थांब समोर.
त्याचप्रकारे तसंच ही जो पोळा असतो त्या पोळ्याच्या दिवशी शेतकरी जास्तीत जास्त आनंदामध्ये असतो, कारण की तो शेतकऱ्यासोबतच जो बैल असतो म्हणजेच शेतकऱ्यांचा मित्र असतो तो सुद्धा खूप आनंदामध्ये असतो, कारण की तो दिवस खूप बैलाचा असतो आणि बैलावाला त्यासोबतच गायवाला कोणताही आजार येऊ नये त्यासाठी त्यांना आंबील करून पाजवलेलं असतं आणि आंबील करून पाजवल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये जे रोगप्रतिकारक शक्ती वाढते ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी केलेली असते.
इकडे बघ.
हे बघू शकता आता आपण आलोय आता बैलावाकडे, गायला घेऊन आलोय आता बैलावाकडे. आता हे लग्न लावतोय, आता लग्न कसं लागतंय हे तुम्ही पहा.
पप्पा मला बी द्या.
वारते शांतता. राजा भीम रुक्मिणी सनयनी देखो नी चिंता करे ए कन्या
सावकार इकडे बघा. ए सावकार इकडे बघा. ए जाणे इकडे बघ.
सगुणास वर्णर पवरा कोणाची मी देईजे आता एक विचार श्री कृष्ण नवरा याशी समर्पमने रुक्मा पुत्र वडील याशी पुसणे पुऱ्या सदा मंगल सावधान.
रोशनी तर त्यापास थांब. आहे थांब पाहुण्यापाशी. दत्ता इकडे बघ.
दोन झाली खरार.